मीही नाराज, पण जे झालं ते झालं, हायकमांडचा आदेश पाळावा लागेल, नाना पटोलेंचं मोठं विधान. SANGLI, भिवंडी, दक्षिण मध्य मुंबई या मेरिटच्या आधारे जागा हव्या होत्या. शेवटपर्यंत आम्ही किल्ला लढवला, परंतु हायकमांडच्या आदेशाचं पालन करावं लागतं. ही वेळ एकमेकांविरोधात नाही, भाजपसारख्या हुकुमशाहीला घालवणं ही वेळ आहे. त्यामुळे नाराज कार्यकर्ते नेत्यांना आम्ही समजावून सांगू, असं विधान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं आहे. नाना पटोले म्हणाले की लोकशाही पद्धतीने आमचे कार्यकर्ते नेते बसतील, ते एकत्र बसतील, चर्चा करतील. SANGLI त विश्वजित कदमांनी संघटनेचं काम केलं. यावेळी ही जागा कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला मिळेल अशी अपेक्षा होती, पण तोंडचा घास गेल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच कार्यकर्त्यांची भावना आहे, परंतु हायकमांडनं जो आदेश दिला त्याचं पालन करून आता पुढे गेलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच भाजपकडे मुद्दा नाही, त्यामुळे मविआत जाग आग लावण्याचं काम सुरू केलं आहे. वर्षा गायकवाड या मुंबईच्या अध्यक्ष आहेत, त्यामुळे आज जे काही वरिष्ठांनी आदेश दिलेत त्याचे पालन करणे आपली जबाबदारी आहे. वर्षा गायकवाड या देखील बैठकीत होत्या. आता सर्व ठरलंय, त्यामुळे त्यावर चर्चा होणं योग्य नाही. हायकमांडला आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. हायकमांडही आमच्या बाजूने होते, पण किती ताणायचं याला मर्यादा असते. महायुतीसारखा आम्हाला तमाशा करायचा नाही, असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान मी स्वतः नाराज आहे, पण प्रमुख म्हणून जे आहे त्याला सामोरं जाऊन भाजपाला पराभूत करायचं आहे, त्यासाठी पुढं जायचं आहे. जागा वाटप झालं, आता त्यावर चर्चा नाही. माध्यमांनी जनतेच्या प्रश्नाकडे जास्त लक्ष घालावे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावे. पिण्याचे पाणी लोकांना मिळत नाही आहे, टँकरची वानवा आहे, राज्यात वाईट परिस्थिती आहे. आता जागा वाटपाचा विषय संपला, आता युद्धाच्या मैदानात आहोत, लढायचं आणि जिंकायचं आहे, असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
आहे, पण हायकमांडाने ज्या पद्धतीने लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी काही ठिकाणी एक कदम आपल्याला मागं होऊ शक लागतं आणि त्या लेवलवर आम्ही त्यांना समजावून सांगू आणि ते मिळून काम करतील. आम्ही आम्ही सगळ्यांना समजावून सांगू. हायकमांडचा आदेश सगळे कार्यकर्ते मान्य करतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.